आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अर्जेंटिनाचा फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी आज त्याच्या GOAT India दौऱ्याच्या चौथ्या आणि अंतिम टप्प्यासाठी नवी दिल्लीत पोहोचला आहे. अरुण जेटली मैदानावर मुख्य कार्यक्रमात तो उपस्थित असून चाहत्यांनी स्टेडियम खचून भरला आहे. यावेळी मेस्सी 3 युवा ट्रॉफी जिंकणाऱ्या मिनर्वा अकादमीच्या संघाचा सत्कार करणार आहे. इंडिगोच्या विमानसेवांमध्ये निर्माण झालेल्या अनियमिततेबद्दल जनहित याचिका दाखल करून घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. या संदर्भात दिल्ली उच्च न्यायालयात आधीच सुनावणी सुरू असल्याची नोंद सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची आणि न्यायमूर्ती विपल पंचोली यांच्या पीठानं घेतली आणि याचिकाकर्त्याला दिल्ली उच्च न्यायालयातल्या सुनावणीत सहभागी व्हायची मुभा दिली. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर नोव्हेंबरमध्ये ऑक्टोबरच्या तुलनेत 89 शतांशांनी वाढून उणे 32.0% राहिला. ऑक्टोबरमध्ये हा दर उणे 1.21 शतांशावर होता. अमेरिकेच्या स्टेट डिपार्टमेंटनं H-1B आणि H-4 visa अर्जदारांसाठी सोशल मीडिया प्रोफाईलची तपासणी बंधनकारक केली आहे. हा नवा नियम आज म्हणजे 15 डिसेंबरपासून लागू झाला आहे. या अंतर्गत आता या दोन्ही व्हिसा श्रेणीतील सर्व अर्जदारांच्या सोशल मीडिया प्रोफाईलची तपासणी केली जाणार आहे. अमेरिकेच्या परराष्ट्र विभागानं स्पष्ट केलंय की या निर्णयाचा उद्देश व्हिसा प्रक्रिया अधिक कठोर करणं आणि ती राष्ट्रीय सुरक्षेशी सुसंगत ठेवणं हा आहे. DARPG अर्थात प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार निवारण विभागानं केंद्रीय मंत्रालयं आणि विभागांच्या कामगिरीची देखरेख प्रणाली आणि केंद्रीकृत सार्वजनिक तक्रार निवारणाचा नोव्हेंबर महिन्यासाठीचा 43वा मासिक अहवाल जाहीर केला आहे. यावर्षी नोव्हेंबर महिन्यात केंद्रीय मंत्रालयं आणि विभागांनी 42,000 तक्रारींचं निवारण केलं असं यात म्हटलंय. दूरसंचार विभाग, टपाल, अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळ हे अ श्रेणीत पहिल्या क्रमांकावर आहेत, तर संसदीय कामकाज विभाग, ऊर्जा आणि कोळसा मंत्रालय ब श्रेणीत पहिल्या क्रमांकावर आहे असं या अहवालात म्हटलंय. भंडारा जिल्हा आरोग्य विभागामार्फत जिल्ह्यात 11 ते 17 डिसेंबर दरम्यान सिकल सेल प्रतिबंधक जनजागृती सप्ताह राबवण्यात येत आहे. सर्व उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र स्तरावर विविध जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सिकल सेल हा अनुवंशिक रक्तविकार असून त्याविषयी वेळेवर तपासणी, निदान आणि उपचार याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी राज्य शासनाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील सर्व आदिवासी प्रकल्पांमध्ये तसंच सर्व तालुक्यात तपासणी आणि जनजागृती मोहीम राबवली जाणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.